सर काय सगळ्यात उमरटी गावामध्ये एका पोलीस कर्मचाऱ्याला अपहरण केल्याचं सांगितलं जातं काही एक पोलीस कर्मचाऱ्यांवरती हल्ला सुद्धा झालाय नक्की घटना काय चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनचं पी ए आणि काय कर्मचाऱ्यांना गोपनी गोपनीय माहिती प्राप्त झालं की उमरटी गाव आहे जे उमरटी गावामध्ये काही एक समाजाचा लोक देशी कट्टा बनवतात खूप वर्षापासून बनवतात तिथलं एक माणसं मोठ्या आमचं प्रत्येकानं खूप लोकांना पुरवतं अशा गोपनीय माहिती प्राप्त झाल्या होत्या गोपनीय माहिती आधारित त्यांना एक पंटरने अरेंज केलं होत्या त्या पंटरनी ही वेपन घेण्याचं कारण सांगून म्हणजे आपल्या हद्दीमध्ये बुलवून घेतलं होतं आपल्या हद्दी आणि त्याच्या हद्दीमधलं फक्त एक ब्रिज आहे शंभर दीडशे मीटरचं तेवढंच आपलं दोघांचं मधलं कनेक्शन आहे ब्रिजच्या पलीकडं आपल्या खादीत आल्या होते आणि ते बोलून घेतलं की त्या माणसं इथं आलं आणि आल्यानंतर म्हणजे तिथं आपलं एक अधिकारी आणि सात कर्मचारी तिथं होता त्यांना आरोपींना धर धरलेले अपहरण केलं त्याच्यानंतर अचानकपणे ते त्यांचं पलीकडचं ते ते समाजाचा शंभर दीडशे लोक अचानकपणे आपलं पोलीस जवळ आलं आणि पोलिसांवरती हल्ला करायचा प्रयत्न केला आणि ते मॉपपैकी कोणतरी एक बुलेट दो एक दोन बुलेट हवेत फायर केलं आपलं पोलिसां स्टाफ जिथं होता त्यांनी देखील म्हणजे एक दोन बुलेट हवेत फायर केलं त्याच्यानंतर ते, ते सात जे कॉन्स्टेबल होता त्याच्यापैकी एक कॉन्स्टेबल त्या गावामध्ये घेऊन गेलं होतं आहे आणि तिथला लोकल पोलीस स्टेशनचा संपर्क केला मी तिथलं एसपिन वगैरे आणि तिथं लोकल पोलीस स्टेशन थोडी वेळेला पोचला आणि सु ते सेफली ते कॉन्स्टेबल जे तिथं नेलं होतं त्यांनी परत आपला ताब आपल्याकडे आलेलं आहे त्यांना काही विशेष जखम वगैरे काही विशेष नाही लागलेलं नाही आहे आणि जटापटीमध्ये आपला अधिकारी खायला पडलं होतं आणि त्यांना लेगचं स्वेलिंग दिसत आहेत थोडं जखमा दिसत आहेत आणि ते वगळून बाकी इतर विशेष काय काही कोणाला काही मोठा काही जखम झालेलं नाही आणि त्याच्यानंतर जे आरोपी होता वेपन्स त्या आरोपी एक पप्पी सिंग म्हणून आरोपी आहे ते आमच्या ताब्यात आहे त्याला अटक केलेलं आहे आम्ही गुन्हा आता दाखल करणार आहे त्याच्यामधलं अटम्प्ट मर्डरमधून किडनॅपिंग सर्व कलमा लावून आम्ही गुन्हा दाखल करते आणि गुन्हा दाखल करून उरलेला आरोपींचा म्हणजे ही आद आपली नाही आहे मध्य प्रदेशची असल्यामुळे त्यांचा पोलिसांचा संपर्क साधून आणि त्यांच्या वर बी नाटक करण्याचा प्रयत्न करणार अपहरण झालं होतं किती कर्मचाऱ्यांना आपण सोडून आहे एक कर्मचाऱ्यांना त्यांना नेलं होत आणि ते तिथलं जे गावाचा लिडर्स सा असतील सरपंच हे लोक म्हणजे कंटिन्युअस संपर्कातच होता आपल्यासोबत म्हणजे त्यांनी तिथला पोलीस जे ते लोकल पोलीस आहे त्या लोकल पोलीस स्टेशनला ते पोहोचलो बरोबर म्हणजे आपल्याला आपला आपल्याकडे येऊन दिले सर किती कर्मचारी या ठिकाणी गंभीर जखमी आहेत का गंभीर असं म्हणता येत नाहीये म्हणजे दोन लोकांना पायाला लागलेलं ला आहे म्हणजे त्यांनी हॉस्पिटलाइज केलं एक्सरे वगैरे काढल्यानंतर त्याला स्वेलिंग दिसतंय एक्सरे वगैरे ही गोष्टी काढल्यानंतर आपल्याला समजेल सर असं एक सांगितलं जातं की या कॉन्स्टेबलला जे अपहरण केलं नव्हतं त्याच्या बदल्यात आरोपीला सोडण्यात यावं अशी मागणी होती त्यांची त्यांनी काही बोलले म्हणजे त्यांना आपला कर्मचारी ते आपला परत आलेला आहे म्हणजे त्यांना जे कोणी आरोपी आता आरोपी आपला आता आपला ताब्यात आहे त्यांना अटक त्याची सराईत गुन्हेगार आहे सर जो आरोपी पकडला आहे त्यांचे गुन्हेगारी किती गुन्हा ह्याचा शोधावं लागेल मला बट इन्फॉर्मेशन अशी आहे की म्हणजे त्यांनी खूप वर्षापासून काम करते असं गाव आहे बंदुकांचा जो काही गावठी कट्ट्यांचा जो काही व्यवसाय अनेक वर्षांपासून आजपर्यंत त्याला थांबण्यात पोलिसांना यश आलं आणि असं पाहायला मिळते की खूप कारवाई होता प्रत्यक्षात काम कधी थांबलेलं मागच्या वर्षी एकूण अडुसष्ट कारवाई केल्या होत्या ती सर्व ते अडचण कारवाईमध्ये जवळपास शंभर देशी गट्टा पकडले होते सर्व कारवाई मराठी गावातलंच आरोपींचंच होते आणि यावर्षी देखील मग महिन्याभरात आम्ही पाच सहा गुन्हा त्यांचा गुन्हा दाखल केला आणि त्याच्यातला देखील म्हणजे जे देशी कट्टा जवळपास बारा आम्ही पकडलेला आहे आता महिनाभरात आणि सर्व कारवाई कर, आमचं नेहमी चालू आहे आणि नेमके ही गाव आपल्या हद्दीत नाहीये आहे म्हणजे आपल्या बॉर्डरचं नदीचं पलीकडे त्यांच्या हद्दीत आहे फार उमरटी म्हणतात मध्य प्रदेश मधलं सर हे जे दोन जखमी आहे त्यांची नावं काय दोन जखमी जे आपले कर्मचारी आहेत एक आहे ए पी आय नितन वरे आणि दुसरा एक पारधी म्हणून कर्मचारी आहे किरण पारधी ज्याला अपहरण केलं त्याचं नाव काय शशिकांत पारधी त्याला बंदिस्त करून ठेवलं पकडून सर्व घटना म्हणजे साधारणतः सव्वा सात वाजता ज्या पद्धतीने बंदिस्त केलं होतं सर त्यांची मागणी होती की आमच्या आरोपीला आमच्या माणसाला सोडा आम्ही तुमच्या माणसाला सोडून कशा पद्धतीने आपण केले नाही म्हणजे किंवा आपले कर्मचारी सुटका कशी झाली म्हणजे पूर्ण गाव तिथलं असल्यामुळे ते पोलिसांनी आम्ही संपर्क केला एसपी ने संपर्क केला ते पोलीस जे लोकल पोलीस आहे अर्धा पोहोचता पोहचलं त्याच्या नंतर आणलेलं पोलिसांच्या

सर्टिफिकिएट नाहीये बाय द